उपनगर येथील नाशिक वरद फाउंडेशन व शिवांश फाउंडेशनचे निलेश सहाणे व किमया बागुल यांच्या वतीने आयोजित मोफत कराटे प्रशिक्षण वर्गाचं उद्घाटन उत्साहात पार पडलं. यावेळी प्रमुख उपस्थिती उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे साहेब, नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते राजेंद्र बागुल, माजी प्रभाग सभापती प्रशांत दिवे, महाराष्ट्र हायस्कूलचे मुख्याध्यापक सुरेश घरटे, मोहन पवार, उपनगरचे युवा उद्योजक अतुल कवडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे रमेश भाऊ जाधव, व्यंकटेश जाधव, रोशन आढाव, मुख्य प्रशिक्षक रवी परदेशी, सुनील चव्हाण, मनीष मोहाटे, वृषाली धोंगडे, जतीन कोकणे, प्रेम सहाणे, अण्णा भडके, सचिन बागुल, खुरेशी अंकल उपस्थित होते. यावेळी लाठीकाठीचे प्रशिक्षण राजेंद्र खानापुरे यांनी सहभागी विद्यार्थ्यांना दिलं. या प्रशिक्षण वर्गास विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी कविता नवाळे, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
ते आम्ही सर्व हरवून बसलो की काय, परंतु इथे आला किंमताई तुला खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुझ्या सहकार्याने तो आनंद परत आम्हाला इथे दाखवला, तो दिला. मी मुख्याध्यापकांना आता बोलत होतो की हे मिशन म्हणून या शहरामध्ये झालं पाहिजे. हा मोकळी हवा, मोकळी विचार, मोकळं आरोग्य हे परत माझ्या या मुलांना बहाल झालं पाहिजे. आणि ते खरं देण्याची मी हे ब्याण्णव साली नव्वद साली केलं होतं. त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि कृपाशंकर गृहराज्यमंत्री होते. ते दोघंही माझ्या कार्यक्रमाला आलेत. सचिन कोकणे हा माझा प्रशिक्षक होता तेव्हा, आणि तो नुकताच याच्यातून आला होता बाहेर, म्हणजे हे शिक्षणाचा करून त्याच्या कराटेच्या ह्याच्यात. आणि त्याला किंमताई तुला खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुझ्या सहकार्याने तो आनंद परत आम्हाला इथे दाखवला, तो दिला. मी मुख्याध्यापकांना आता बोलत होतो की हे मिशन
दे ना अजून कोणता आवाज ना.
बम बम भोले. जर असंच तुम्ही सगळे मध्ये उभे राहा.
बजरंग बली की.
जतीन इथून काढा.
हा बरोबर, प्रत्येक लाईन.
मनीष जा ना.
नाही नाही नाही
राहू दे, ते राहू दे.
अरे पाणी बॉटल पाण्यात पाण्यात
दगडावर पाणी टाकायचं राहतं.
दोन मिनिटात करतो.
दगडावर पहिले पाणी टाकायचं राहतं.
कार्यक्रम तुमच्या आशीर्वादाने असाच सक्सेस होत राहायचा आहे. तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या फक्त.
दगडावर पहिले पाणी टाकायचं राहतं.
तुला तुला सक्सेस करायचंय बाकी.
नारळ फोड कोण देतात भाऊ? त्याला पहिले धुवायचं असतं.
चला येऊ का? ए अरे आवाज द्या.
गणपती बाप्पा.
आता जय बजरंग बली की जय. हा, जय बजरंग, जय बजरंग.
बली की जय, जय बजरंग, बजरंग बली की, बजरंग बली की.
वाव वाव, मस्त.
Very good, very good.
सर्वांनी बाकीच्यांनी टाळ्या वाजवा. मस्त करताय मुलं. छान.
वरती बसणाऱ्यांनी टाळ्या वाजवा बरं, गप्पा मारू नका. Continue, continue.